नमस्कार मंडळी, स्वाती मोटिवेशनल स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गणेश धर्म सन्मार्ग म्हणजे काय. हा शब्द अनेकांना नवा वाटू शकतो, पण त्यामागे काही एक सुंदर आध्यात्मिक अर्थ. गणेश गणेश म्हणजे काय? हे विघ्नहर्ता, बुद्धीचे दैवत आणि शुभारंभाचे प्रतीक. धर्म धर्म म्हणजे नीती, कर्तव्य आणि सत्याचा मार्ग. सन्मार्ग म्हणजे काय? सन्मार्ग म्हणजे योग्य, सत्य आणि सद्गुणांचा मार्ग. याचा संपूर्ण अर्थ असा, गणपतीच्या शिकवणीनुसार जीवनात चांगुलपणाचा मार्ग निवडणे आणि त्यावर चालणे. गणपती बाप्पा आपल्याला शिकवतात, प्रत्येक अडथळ्यावर मात करा, बुद्धीने विचार करा आणि नम्र राहा व आपल्या कर्मावर पूर्णपणे विश्वास ठेवा. गणेश धर्म सन्मार्ग म्हणजे हेच, जीवनात सद्वर्तन, समतेचा विचार आणि आध्यात्मिक उन्नती. चला आपण सर्वजण या सन्मार्ग स्वीकारूया. गणपती बाप्पा मोरया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच आध्यात्मिक विषयावर आणखी माहिती हवी असेल तर कॉमेंटमध्ये नक्की करून सांगा. ओम गण गणपते नमः.